नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अशा सवयीविषयी जी कळत न कळत आपल्या प्रत्येकाला लागलेली आहे, ती म्हणजे कमी झोप घेणे. खूप काम आहे त्याच्यामुळे झालेलं जागरण असू देत किंवा थोडंसं नेटफ्लिक्स अजून पाहूया असं म्हणत केलेलं जागरण असू दे, झोपेच्या कमतरतेचा शरीरावरती आणि मनावरती अतिशय वाईट गंभीर दुष्परिणाम होत असतो. आता ही झोप जी आहे ती म्हणजे फक्त डोळे मिटून पडून राहणं नाही बरं. झोप शरीराला आणि मनाला रिपेअर करत असते. झोपेमध्ये मेंदूतील पेशी, शरीरातील हॉर्मोन्स, हृदय आणि पचनसंस्था स्वतःला दुरुस्त करण्याचं काम करत असते. तर झोप ही एक प्रक्रिया आहे स्वतःच्या शरीराला सुदृढ ठेवण्याची. त्यामुळे सात ते आठ तासाची निवांत झोप प्रत्येकाने घेतली पाहिजे. आणि जर काही पुरेशी झोप दीर्घकाळापर्यंत मिळत नसेल तर त्याचे बरेच दुष्परिणाम आहेत. जसे की अशा लोकांना एकाग्रतेची कमतरता असते, म्हणजे कोणतंही काम करताना त्यांना त्यांचं लक्ष केंद्रित करता येत नाही, त्यांना वारंवार मूड स्विंग्स होतात, छोट्या छोट्या गोष्टींवरनं त्यांची चिडचिड होत असते. अशा लोकांना हृदयविकाराचा धोका जाणवतो. ह्याचसोबत कमी झोपेमुळे शरीरातील इन्सुलिन चांगल्या पद्धतीने काम करत नाही आणि मग डायबिटीसची शक्यता वाढते. इतकंच नाही तर इम्युनिटीवरती परिणाम होऊन वारंवार सर्दी पडच्यासारख्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. शरीरच नाही तर मनावरही कमी झोपेचा दुष्परिणाम होत असतो आणि डिप्रेशन आणि अँझायटी सारख्या गोष्टी बळावतात. ही झोप आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे हे एका दैनंदिन उदाहरणावरनं लक्षात येईल. आपण बरेचदा ऐकलं असेल, काही काही मुलांची जेव्हा परीक्षा असते तेव्हा रात्रभर जागरण करून ते अभ्यास करतात आणि दुसऱ्या दिवशी पेपरच्या वेळी नेमकं डोकं दुखतं, जड होतं आणि त्यांना पाठ केलेलं आठवत नाही. हा कमी झोप घेतल्याचा दुष्परिणाम आहे. वारंवार झोपेची कमतरता ज्यांच्या आयुष्यात असते त्या लोकांचा स्वभाव चिडका, ते लोक जास्त थकलेले आणि आजारी असे दिसायला लागतात. याचं कारण फक्त आणि फक्त झोपेची कमतरता हे असतं. मग इतकी आवश्यक असणारी ही झोप, चला तर मग चांगली झोप मिळण्यासाठी सहा उपाय, सहा प्रॅक्टिकल टिप्स आपण बघूया. टिप नंबर एक, एका ठराविक वेळेवरती झोपी जा आणि ठराविक वेळेवरती उठा. याच्यामुळे तुमच्या शरीरातील अलार्म सेट होतो आणि त्या वेळेला बरोबर झोप येते आणि त्याच वेळेला बरोबर तुम्हाला जाग येते. त्याच्यामुळे ठराविक वेळ झोपेची आणि उठण्याची अतिशय गरजेची. टिप नंबर दोन, झोपण्याच्या दोन तास आधी mobile, laptop, tablet, T V या सगळ्या स्क्रीनपासून लांब राहा, कारण की ह्या सगळ्या स्क्रीनमधून ब्लू लाईट एमिट होत असते, ज्याच्यामुळे झोप लागायला फार वेळ लागतो. टिप नंबर तीन, झोपण्यासाठी आवश्यक आहे की शरीरामध्ये हेवी फूड नसलं पाहिजे. त्यामुळे रात्रीचा आहार पचायला हलका असू देत आणि डिनर टाईम थोडंसं लवकरचं असू देत. खूप रात्री उशिरा काही खाऊ नका. टिप नंबर चार, झोपण्याच्या आधी पाच मिनटं शांत ध्यान किंवा श्वसनाचे काही व्यायाम करा. टिप नंबर पाच, संध्याकाळनंतर चहा, कॉफी अजिबात पिणं टाळा. टिप नंबर सहा, झोपण्यासाठी झोपण्याची जी जागा आहे, जे बेडरूम आहे ते शांत, अंधारं आणि थंडगार असेल ह्याकडे लक्ष द्या. त्यामुळे झोपेच्या वातावरणाची निर्मिती करा. आणि हे लक्षात घेऊया की झोप जी आहे ही लक्झरी नाही आहे, ही आपल्या शरीरासाठी, आपल्या मनाच्या आरोग्यासाठी फार आवश्यक आहे. तर ही उपयुक्त व्हिडिओ अधिकाधिक लोकांसोबत शेअर करा आणि आरोग्यदायी जीवनशैली शिकण्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.